यांच्यावर निष्ठावंत आहे. मी विष्ठा खालेला भ्रष्ट नाहीये. इकडे जे अपक्ष उमेदवार उभे आहेत ना, ते अपक्ष उमेदवार तुमची मतं घ्यायची, मराठी माणसाची मतं खायची आणि संजय निरुपमांची त्या ठिकाणी विष्ठा खायची, हे धंदे करताय. आणि मग तुम्ही ठरवायचं आहे की अपक्षाला मत म्हणजे संजय निरुपमला मत. आणि मग ठरवायचं आहे की महाविकास आघाडीच्या तुमच्यासोबत राहिलेल्या, 10 वर्ष तुमच्यासोबत राहून काम करणाऱ्या सुनील प्रभूला तुम्ही मतदान करणार आहात की या ठिकाणी अपक्ष आमदाराला मतदान करून तुम्ही संजय निरुपमला मदत करणार आहात, हे तुम्ही ठरवायचंय. आणि विचार करा 20 तारीखला की 20 तारीखला त्या ओंकार कॉम्प्लेक्समध्ये प्रत्येक घरातील मतदार हा मतदान केंद्रावरती जाईल आणि त्या ठिकाणी त्याचा विचार पक्का असेल, 3 नंबरला मशालीच्या बाजूचं बटन दाबेल आणि 23 तारीखला मतपेट्यावर फुटले, तो ओंकारमधून, तो मतपेट्यामधून मशाल मशाल मशालीत बाहेर पडेल. त्याचं चिन्ह या ओंकारामधून दाखवण्याचं काम या ठिकाणी मंचावरती बसलेले सगळे आणि खाली बसलेले सगळे आपण सगळे करणार आहात, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि जे कोण बोलले त्यांना सांगतोय, तुमच्यावरती उत्तर देण्याची माझी लायकी नाही. हे लक्षात ठेवा, माझ्या अंगावर येऊ नका. ज्या दिवशी माझ्या अंगावर याल, तुम्ही शिवार धरून फेकून देईल. मी कोणाची चाकरी करताय, ज्या कोणाशी गद्दारी करून संजय निरुपमला मदत करताय, तुमचं तुम्हाला लक्ष होऊ दे. पण दिंडोशीची जनता मशाल आणि सच्चा निष्ठावंत म्हणून सुनील प्रभू यांच्या महाविकास आघाडीच्या पाठीवर खंबीरपणे उभे आहे. हा विश्वास या बैठकीतून आपल्याला देतो आणि या ठिकाणी आपली सभा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागे लागले, ज्यांना मिळालं त्यांचं घर.
तर या भागातला स्थानिक आमदार मी जोपर्यंत आहे, शिवसेना प्रमुखांनी अन्यायाविरुद्ध प्रतिकार करायला शिकवलंय. त्यामुळे इकडे असणाऱ्या कुठच्याही माणसाचं कोणाच्याही चमचेगिरीमुळे स्वतःच्या हक्काचं घर जाऊ देणार नाही, ही माझी शपथ आहे.
काय बोला, चंद्रप्रकाश यादव या जाणूभोये नगरमध्ये अनेक वर्षापासून अनेक महिला व घर सुरक्षा कल्याणकारी संस्थेच्या माध्यमाने अनेक योजना करतात, अनेक लोकांचे घर नोटीस आल्यानंतर देखील ते लढतात.
ते करतायत आणि त्यांना अशा वेळेला आपण मदत करणं लोकप्रतिनिधी म्हणून हे माझं कर्तव्य आहे. अनेक वेळेला ते माझ्याकडे येतात, चर्चा करतात आणि स्वतःही त्यांची लढाई सुरू आहे. आमच्याकडे असणारे महाविकास आघाडीचे जे आणखी आमचे नेते आहेत ते देखील सतत सातत्याने प्रयत्न करतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे माजी नगरसेवक आहेत, शाखा प्रमुख पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे गेल्यानंतर ते देखील माझ्यापर्यंत हा विषय आणतात. त्यामुळे सामूहिकरित्या ही लढाई आमची चालू आहे आणि ही लढाई आम्ही जिंकणार.
सर्वात शेवटचा प्रश्न, जाणूभोईनगरमध्ये आज जो तुम्हाला प्रतिसाद मिळाला आहे, सर्व एकत्र पुन्हा काही वर्षानंतर आले, काय म्हणत?
असं आहे की महाविकास आघाडीवरती प्रेम करणारे सगळे मतदार आहेत, ते एकत्र आलेत आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की जाणूभोये नगरमधील सगळे मतदार हे महाविकास आघाडीच्या मशालीला मतदान करतील.